असं खूप वेळेस झालंय की जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणून म्हणजे आचार आदर्श आचार शेतीच्या अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलेला आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागही झालं परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व का हे सरकारनं स्वीकारलेलं आहे घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागलं पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवणं कारण एखाद्या जनतेवरती जाणून जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनात चार महिन्यापूर्वी झालेत त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायले आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जे शिप्या लावल्यात त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या ले पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू आहे गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर ना याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला चिटकिल्या काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं संहिता आदर्श संपुष्ट पुन्हा सुरू आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनसळवेचं ती पुन्हा ताकदीनं उभा राहणार आहे मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जे टाका टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय आठवू शकत लोकसभा निवडणूक तोंडावर आहे ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत आहे विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची तर तुमची त्याची भूमिका असणार आहे या निवडणुकीत त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय करणार नक्की काय भूमिका असणार नाही उमेदवार उभे राहणार येतं ते एक तर समाजाचा निर्णय तो माझा निर्णय नाही मी मालक नाही नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक आहे परंतु एक गोष्ट मात्र खरी की वशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मिटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान या आरक्षणासाठी गेलेलं यांचं खूप मोठं योगदान या समाजासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मारतं आता साकार होतं ते केल्याशिवाय मी आटत नाही

तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं आहे कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती तसे आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करता एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायलेत आम्ही नाही करायलो गृहमंत्र्यांच्या पुढं असं देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकते म्हणून याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमचा द्वेष आमच्याविषयी आकष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं होता जे म्हणजे काय मोठा गोष्ट आहे त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचेच ते डिझेल टाकी ते लोकं त्यांची मागणी त्यांची डा लोक रस्ता त्यांचा आड तिथं ते तुम्हाला काय नाही ठेव मुंबईत बसू तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही शेवटी संवाद साधनं जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण आहे त्यांच्याही सभा होतात आम्ही आचार आदर्श आचारसंहितेचे सगळे नियम पाळून संवाद बैठका घेतोय आम्ही कुठं जातीचे कसले कार्यक्रम घेतोय आम्ही समाजाला समजून सांगतोय सांगणं काम आहे ते सरकारचं असतं ते आम्ही करतोय कधी नाही ते मराठा समाज मग असं वाटत नाही का की ह्या समाजाचा कुठेतरी एकत्रित वापर झाला एकत्रित शक्ती दिसली तर हा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न काही प्रमाणात सुटू पण शकतो पुन्हा तिथंच येत आहे राजकारण माझा मार्गच नाही मी जन चळवळीवर खूप विश्वास ठेवतो आणि त्याच्यामुळे यश पण झाले सांगतो ना पण पण काय होत माहितीये का की सत्य नसतानाही तुमच्या मतानुसार नसतानाही पंच्याहत्तर वर्षात न मिळणारा माझ्या समाजाचे गावाची गाव आरक्षणात निघायला लागली सुपर होईल ना पण त्याच्यात जायचे माझा मार्ग नसल्यामुळे मला एक तर त्यातलं कळत नाही तुम्हाला खरं सांगतो मला आरक्षणातलं काय विचारा मग त्यांचा कसला पठ्या द्या तरी आपण सांगतो त्यात काय लोक खाऊ पिऊ घाला लागतो जो लोकांना त्यात लय छक्के पण जे असतात लय लफड्या असते ते काय समाज ठरवून पण चोवीस ला बघू समाज चोवीस ला काय होऊ शकतो चोवीस ला अंतरवालेला बैठक लावली प्रत्येक गावातून जर दोन माणसं उभी केली कुठल्याही पार्टीचा एक्स वाय झेड पार्टीचा माणूस संसदेत गेला उद्या विधानसभेत गेला तर उद्या मराठा समाजाने आरक्षण नेमकं कोणाकडे मागायचं जर तुमचा प्रतिनिधी तिथं गेलेला नसेल तर हे आरक्षण कोणाकडे मागणार तुम्ही कारण ते तर म्हणणार की तुमच्या मतावर आम्ही निवडून नाही आले उघड उघड दिसत तिकड तिकडं आरक्षणच नाही ना आमचं आमचं आरक्षण इथं आहे तिकडच आहे तिथं कोण बोलून देत आहे पाटील साहेब रस्त्यावर उत्तर दिलं मी आता तुम्हाला तिकडं आरक्षणच नाही आमचं आमचं आरक्षण इथं आहे तिकडं नाही तिकडं कोण बोलून देत नाही तिथं लय रामदाळ असतो तिथं दोन चार आला पाच आला कोण गिणीत नाही तिथं तिथं कोण आहे तिथं समुद्रासारखा खेळ आहे तिथं तिथं कोणी ऐकून घेत नाही

आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलात लागल त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एस पीला बोलतोय कोणत्या नांदेडचं एस पी बी जालन्याचे एस पीला लयत राज दिलेत खूप पोरांना हे झालंय नाही होणार का म्हणे काय झालेलं दा। मी कशाला करल पुन्हा चालल्या सुरूच आहेत याचा अर्थ एकेकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडं जी सी गुन्हे दाखल सुरू आहेत एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजून चोवीसला काय होऊ शकतो चोवीसला बैठक लावली बघू आता समाज काय करतो करतोय चोवीसला थांबा थांबा मला त्यांचं अर्ध ओट राहिलं थोडं अठ्ठेचाळीस निवडून येऊन समाज देणार नाही म्हणलो होतो मी नाही जर तर मी तर आता गृहमंत्री सरळ सांगितलेलं मी मग फतच आहे त्यांना कुणाचं माझ्यावर टाकणे म्हणजे लोकल गाडी असल्या तर खेळे एक रुपया टाका लोकल कुणी बोला एसटीडी चिटका माझ्या घराला चिटका चालू केला नोटीस खापा खप चिटकी देते मग सडायची तयारी माझी पण फडणवीस साहेब मी फुटवू शकत नाही मी मराठ्यांशी गादारी करू शकत नाही मी आरक्षण घेणार आहे म्हणजे घेणार सुख एवढंच आहे आदर्श आचारसंहिताला मी मानतो कायद्याला मानतो ठीक आहे तुम्ही दगा फटका करून आचारसंहिता लावली परंतु तुम असं ठरलेलं होतं सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा की ही याच्यामध्ये ह्या कॅबिनेटमध्ये आपण ते सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी करू कोण आड ओपडलं माहीत नाही कुठं काय झालं माहीत नाही तो निर्णय सगळ्या सोयऱ्यांचा झाला नाही आणि आचार आदर्श आचारसंहिता लावून गेली ठीक आहे दगा फटका झालास तुम्ही डाव टाकला पुन्हा मराठी प्रत्येव ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ला आरक्षण दिलंय असं देखील बोललं जातं म्हणजे आज सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांना ओबीसीची काळजी आहे मराठा समाजाची काळजी आहे असं वाटत नाही का तसं एवढ्या लढा झाल्या सहा महिन्यापासून सगळं केलं गेलं पण पदरात शेवटी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश मिळालाच नाही हे खरंच आहे ओबीसीच्या मताची भीती वाटते पण मराठा एवढा मोठा समुद्रासारखा संख्ये नाही मराठ्यांच्या मताची भीती वाटत नाही हे खरं पण मराठ्यांनाही आता या, या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे समाजाने समाज म्हणून समाज कारण मला जर आणखीन थोडं राजकारणातलं कळालं असताना मग मी भिसकाच दाखल असता पण मला त्यातलं कळत नाही पण समाजाने सुद्धा आता त्यांची शक्ती दाखवणं गरजेचं आहे कारण आपल्या मतालासुद्धा घाबरलेच पाहिजेत कारण त्यांच्या मताला घाबरतायत म्हटल्यावर आपल्याही मताला घाबरले पाहिजेत पण माझा राजकारण मार्ग नसल्यामुळं मला त्यातलं कळत नाही पण बघूयात आता चोवीस तारखेला अंतर्वालीत बैठक लागली सगळे बांधव येणार आहेत काहीही होऊ शकतो समाज काय निघाला मराठ्यांना इथून पाठीमाग ग्रहित धरलं पण त्यावेळेसचा मराठा आता राहिलेला नाही आता मराठ्यात प्रचंड परिवर्तन झालेलं आहे आपला कोण आपल्या विरोधात कोण बोललाय सभागृहात हे मराठ्यांना आता माहिती आपल्या लेकरांच्या अन्नात विष कोण कालाला निघालाय कोणता मंत्री हे कोणता आमदार हे सरकारमधला कोणता गट हे हे सुद्धा मराठ्यांच्या सामान्य शेतकऱ्यालासुद्धा माझ्या कळायला ला ला लागला आता माझ्या सुद्धा कळायला लागलं की आपल्या अन्नात माती कालणारा कोण आणि आरक्षणाचे फायदे काय कालपासून एक पोस्ट व्हायरल व्हायला लागली ला त्या पोस्टपासून मराठा समाज खूपच आता परिवर्तनवादी झाला आहे की एक मुलगी आहे तिचा नंबर रँक एकवीस आली होती तिची एकवीस आणि दोन दिवसांना तिचं प्रमाणपत्र हातात पडलं ते मुलीचे डायरेक्ट दोन रँक झाली एकवीसची दोनला आज ती आय पी एस अधिकारी झाली त्यावेळेस ती कुठंतरी नायब तहसीलदार नसता मंडल अधिकारी झाली असती म्हणजे आरक्षणाचा काय फायदा आहे हे समाजाच्या कालच्या पर्वाच्या फिरलेल्या पोस्टपासून एवढं लक्षात यायला लागलं की आरक्षण म्हणजे हे प्रचंड मोठं अमृत आहे आणि कोण हे मिळू द्या आपल्याला सरकारमधला कोणचा गट हे कोणचे कोणचे आमदार आणि मंत्री आपल्या विरोधात बोललेत बहुतेक समाज ह्यावेळेस

मी आरक्षणावर बोललो आरक्षणाचं स्वप्न त्यांचं साकार हो करणं या समाजाचा मी एक घटक नाही त्यांनी प्रश्न विचारला पण मी त्यांच्या स्वप्नावर आरक्षणाच्या बोललो समाजाचं एक लेकरू म्हणून माझी जबाबदारी अण्णासाहेब पाटील अण्णासाहेब जावळे पाटील मेटेसाहेबांचे आणि जे पस्तीसशे साडेतीनशे बलिदान गेले यांचं आरक्षणाच्या बद्दलचं स्वप्न साकार करणं मुलगा म्हणून माझी जबाबदारी राजकारण मार्ग माझा नाही नऊशे एकरची सभा नेमकी कधी असणार आहे काय नेमकी त्याचं नियोजन आहे तुम्ही मगाशी देखील सांगितलं होतं आणि ती कधी होणारे सभा नेमका आचारसंहिता झाल्यानंतर असेल का त्याच्या अगोदर असेल किती वेळ पाहावं लागणार लय लवकर होणारे एखादी चोवीसला तिचा ठिकाणासह घोषणा होणार आहे सगळा त्याचा आराखडा सुद्धा तयार झाला आहे मी आता बीडमधूनच सांगतो आराखडा पण तयार झालेला आहे आ, किती हॉस्पिटलची दौबा करायची ऊन असल्यामुळं पाण्याची व्यवस्था किती करायची मागच्या सभेचा आम्हाला खूप अनुभव आहे मोठा ह्यावेळेस फक्त आम्हाला एक हजार दीड हजार एकर पार्किंगसाठी कमी पडते दोन एक हजाराच्या आसपास जागा मिळाली नऊशे एकर त्याच्यावरती सहा कोटी मराठी एकत्र येणार आहेत कारण फडणवीस साहेब जर प्रत्येक वेळेस असंच फसवणार असली सॉरी गृहमंत्री साहेब कारण आचारसंहितेत नाव घ्यायचं नाही म्हणतात ना जणू मला कळत नाही याच्यामुळं मी राजकारणात नको म्हणतो मला छक्के येत नाही हां गृहमंत्री साहेब खूप मराठा समाजाविषयी द्वेष करून गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले व्यवसायासाठी घेतलेल्या जी शेपेवर गुन्हे रिक्षे ज्याच्यावर भोंगे होते गोरगरिबांचे लेकरं कर्ज काढून त्यांनी ते, ते रिक्षे घेतलेले त्यांच्यावर गुन्हे ट्रॅक्टर रॅली घेऊन आलेले गोरगरिबांच्या पोरांनी हप्त्यावर घेतलेले ट्रॅक्टर पोट भरण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे रास्ता रोको केलेले सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पोरं की ज्यांना वाटतं आम्ही मोठं व्हावं त्यांनी रस्ता रोको केले त्यांच्यावर गृहमंत्री साहेब गुन्हे दाखल करायला लागलेत कुठं रॅल्या काढल्या होत्या माझ्या गोरगरीब मराठ्यांनी की ज्यांना ज्यांनी शेती सोडून कधी बाहेर आले नव्हते पण लेकरांना कधीतरी माझं मोठं होईल न्याय मिळत म्हणून ते रस्त्यावर आलो होतं त्यांच्यावर गुन्हे हे पाच महिन्यापूर्वीचे गुन्हे हे आता गृहमंत्री साहेबांचा हा प्रताप हे प्रताप परंतु मोघशी ते बोलल्याप्रमाणे शेवटी मराठ्यांना विचार करावाच लागणारे मी सोडून सभा घेतल्या दाखल होणार शकतो मग त्यांचे त्यांच्या सभा आहेत ना आम्हाला फक्त रूल पाळायचे जनता एवढीच असली पाहिजे असं काही आहे का घटनेत कायद्यात तीनच लोक का पाहिजेत नसता एक लाख पाहिजे नाही असं काही लिहिले का ध्वत्रा वाल्याने जो भरायचा नाही पॅन्टीवाल्यांनी निवडणुका भरायचं असं काही लिहालय का टोपे घालू नको वाकडी टोपे असले तर जो भरायचं सरळ असले तो भरू नको असं काही आहे का असं काही नाही ना जनावर मागचा उभा राहू राहू शकतो मराठ्यांचा राहू शकतो कष्टकरी राहू शकतो शेतकरी निवडणुकीला उभा राहू शकतो सभाही घेऊ शकतो त्यांना येत नाहीत म्हणून त्यांच्या लाखाच्या होत नसत्या पण आता आमचा गोरगरीब समाज खूप आक्रोश आहे त्यांच्यात आरक्षणाविषयीचा आणि समाज येऊ शकतो कायदा घटना असे सांगतच नाही इतके लोक जमू नका फक्त आदर्श आचार आचारसंहिचं पालन करायचं ते आम्ही पूर्ण करणार ही सभा नेमकी असेल इशारा सभा असेल मागणी असेल नेमकं नाही मग तिसं सांगून दादा आता सांगितलं माहिती आहे तुमची भूमिका म्हणत नाही मी समाजाची एकंदरीत भूमिका या निवडणुकीला अनुसरून काय असणार का समाजाला कुठली ना कुठली भूमिका घेणं गरजेचं आहे नेमकी समाज कुठल्या मूड मध्ये दिसतोय तुमची भूमिका वैयक्तिक याला आम्ही मानत नाही समाजाचा मूळ चोवीस तारखेला दिसल आंतरवालीत बैठक थँक्यू धन्यवाद दादा थँक्यू महेंद्र पाटील